यावल शेत शिवारात यावल शहराला लागूनच असलेल्या शेतात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या खांबावरून कोणीतरी अज्ञात चोरट्याने लघुदाबाचे तार चोरी केले आहे. तब्बल सहा खांबावरील तार चोरीला गेले असून हा प्रकार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध राज्य विद्युत वितरण कंपनीचे तार तोडून नुकसान केले म्हणून शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता तक्रार नोंदवण्यात आली आहे. यावल शहरातील शेतशिवारात शहराला लागून डी टी सी क्रमांक झिरो सहा एकोणचाळीस तीनशे छप्पन पासून शेतकऱ्यांना शेतीपंपाला कनेक्शन देण्यासाठी विविध ठिकाणी खांब टाकून त्यावर लघुदाबाचे तार टाकले आहेत. तेव्हा सदर तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता महेंद्र महाजन यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध राज्य विद्युत वितरण कंपनीचे तार तोडून नुकसान केले म्हणून यावल पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे.